समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YeralaNews. फूरसुंगी पुणे येथील आराध्य ज्वेलर्सच्या वतीने सर्व ग्राहक परिवारास धनत्रयोदशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. या पावन दिवशी तुमच्या आयुष्यात आनंद, आरोग्य, समाधान आणि समृद्धी नांदो. प्रत्येक क्षण मंगलमय हो आणि तुमच्या घरात सुखशांतीचा वास राहो. सोन्यासारखं उज्ज्वल आयुष्य आणि चांदीसारखं सुंदर भविष्य लाभो हीच शुभेच्छा. आजच्या या शुभदिनी आमच्या आराध्य ज्वेलर्सला अवश्य भेट द्या आणि सुरू होणाऱ्या भव्य लकी ड्रॉचा भाग बनून सोन्याची नथ जिंकण्याची संधी साधा. तसेच प्रत्येक ग्राहकास आकर्षक गिफ्ट, चांदीच्या दागिन्यावर मजुरी फ्री, सोन्याचे दागिने घडवणारी वीस टक्के सूट आणि नऊशे सोळा हॉलमार्क दागिन्यावर शून्य टक्के घट. ऑफर फक्त पाच नोव्हेंबर पर्यंत राहील. तरी आराध्य ज्वेलर्स फूरसुंगी पुणे येथे आजच भेट देऊन आपली दिवाळी आनंदाने साजरी करा असे आवाहन प्रोप्रायटर आनंदा गुरव यांनी केले आहे.
दो अनजाने अजनबी चले बांधने बंधन, हाय रे दिल में है ये उलझन, मिलकर क्या बोले क्या बोले क्या बोले रे, मिलकर क्या बोले.
नई उमंग नई खुशी, महक उठा है.
प्रतिनिधी सोमनाथ काळे, निलेश पांचाळ.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YeralaNews चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.